नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राची जुनी इमारत मोडकळीस आली होती. गावामध्ये रुग्णालयाची नव्याने इमारत तयार होऊन तिचा शुभारंभ झाला नसल्यानं ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत होता. त्यामुळे गावकऱ्यांनी आज प्रस्तुत प्रसूती झालेल्या मातेच्या हस्ते नूतन इमारतीचा शुभारंभ केला आणि नवीन इमारतीमध्ये रुग्णालय स्थलांतर केलंय. या संदर्भात अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तानाजी शेळगावकर यांनी. पाहुयात ते काय म्हणाले. Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपण आहोत नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. आज या ठिकाणी एवढी भव्य दिव्य इमारत असताना आणि जुनी इमारत ही मोडकळीस आली होती आणि ती इमारत केव्हा कोसळेल काही त्याचा थांगपत्ता नव्हता आणि पूर्णपणे जीर्ण झालेली इमारत आणि पेशंट जरी आला तर जीव मुठीत धरून त्या ठिकाणी पेशंट राहायचे. आणि आज गावकऱ्यांनी एका पेशंटच्या हस्ते नवीन इमारतीचं उद्घाटन केलेले आहे. आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये पडेल आपलं सर्व गावकऱ्यांचं स्वागत आहे की आज एवढी भव्यदिव्य इमारत आहे आणि आपल्याकडे जुनी इमारत असताना आपण नवीन इमारतीचं उद्घाटन आज पेशंटच्या हस्ते केलं, काय प्रतिक्रिया द्याल?
प्रतिक्रिया हे आहेत की मांजरम सर्कलमध्ये हा सगळ्यात मोठा दवाखाना प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आमच्या इथे आणि या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत आसपास एक लाख लोकांचं लोकसंख्या आहे. नऊ ते दहा उपकेंद्र आहेत आणि निवासी डॉक्टर आहे, तिथे क्वार्टर आहे. पण मागच्या चाळीस वर्षापासूनची जीर्ण झालेली इमारत, त्या इमारतीमध्ये सगळ्याच रूममध्ये सध्या पाणी साचत आहे. मग त्याच्यामध्ये प्रसूतीगृह असेल, ऑपरेशन थिएटर असेल, औषधी साठा असेल, त्याचबरोबर त्यांची ई सी जीची मशीन असेल, तर त्यांची डॉक्युमेंटरी कागदपत्र असतील, त्यांच्याकडे फ्रीज असेल. मागच्या कितीतरी दिवसापासून फ्रीज जळून गेला होता. इथला साठा आहे तो मुगावच्या उपकेंद्राला, आणखी कोण्या दुसऱ्या उपकेंद्राला ठेवण्याचं काम इथे चालू होतं. प्रशासनाने नवीन इमारत इथे बांधली, स्वागत आहे प्रशासनाचं. पण एवढी चांगली इमारत झाली असताना या इमारतीचं उद्घाटन गेल्या एक वर्षापासून रुकलेलं आहे. म्हणजे कशामुळे रुकलं, का रुकलं, हा जाब विचारण्यासाठी आम्ही इथे सर्व गावकरी मंडळी, सगळ्या समाजातील लोक, सगळ्या पक्षातील कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते घेऊन आम्ही इथे आलो. इथे विचारल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही जूनलाच रिपोर्ट इथून पाठवलेला आहे की इमारत पूर्ण जीर्ण झालेली आहे, कोणा कोणी दगावू शकतं, घात घातपात होऊ शकतो कोणाला. एवढं सगळं होत असताना प्रशासनाची अडचण आहे का राजकीय अडचण आहे हे आम्हाला काहीच कळत नाही. पण आम्हाला त्या विषयामध्ये जायचं नाही. पण एवढी मोठी चांगली शासनानं कोट्यावधी रुपये खर्चून जी इमारत बनवलेली आहे ती चालू करावी आणि रुग्णांची सेवा निरंतर चालू राहावी या उद्देशाने आम्ही सगळे गावकरी मिळून आज इथे प्राथमिक आरोग्य केंद्राला आम्ही इथे आलो. साहेबांशी आम्ही चर्चा केली. डी एच ओ मॅडमना पहिलं कळवलेलं आहे. आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी पहिलं डी एच ओ मॅडमला निवेदन दिलेलं आहे. वारंवार फोनवरती बोलण्यात सगळ्या गोष्टी झाल्या, पण नेमकं पाणी कुठं मरतं हे कळायला तयार. मग रुग्ण जर समजा तिथे दगावला, डॉक्टरांना काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण आहे? प्रशासनाची जिम्मेदारी घेणार आहे का? घेणार नाही. मग गावकऱ्यांनीच ही सगळी जिम्मेदारी घेऊन ठरवलं की बाबा आपला प्राथमिक आरोग्य केंद्र कोण्या हालतीमध्ये इथे आज चालू करून द्यायचं आहे. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांना सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आम्हाला लक्षात असं वाटलं की असं नुसतं गावकरी येऊन हे होणार नाही.
प्रशासनाची अडचण यांना पण आहे. मग सगळ्या गावकऱ्यांच्याच वतीनं आपण ते उद्घाटन करूया आणि ते हॉस्पिटल आपण चालू करून देऊ. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा आहे. आमच्या सगळ्यांच्या गावकऱ्याच्या वतीनं आम्ही काही पाप केले असं आम्हाला निश्चित कधीच वाटणार नाही. आम्ही एक चांगलं काम केलंय, सगळे गावकरी सगळे एकत्रित मिळून आम्ही इथे आलो, त्या गोष्टीचा आम्हाला उलट आनंदच आहे. या गोष्टी आसपास साडेतीनशे शस्त्रक्रिया शिबिर करण्याचं टार्गेट हॉस्पिटलला आहे, पण मागच्या सहा वर्षापासून एकही शस्त्रक्रिया झालेली नाही. काल मी डॉक्टर साहेबांकडे आलो होतो, माझ्या समोरच नायगावचे पेशंट इथे आले होते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इथले पेशंट नायगावला चाललेत, नायगावला इकडे पाठवायचे, म्हणजे परिस्थिती एकमेकावर ढकलण्याची चालू आहे. तर असं न होता इथे समजा शस्त्रक्रिया जर होत नसेल, कुटुंब नियोजन होत नसेल, तर मग हॉस्पिटलचा काय फायदा आहे, डॉक्टरांचा काय फायदा आहे? मग ही इमारत नसते शोभेची वस्तू न करता त्याच्यामध्ये शस्त्रक्रिया निरंतर चालू करावं ही सुद्धा मागणी आमची त्याच्यासोबत राहणार आहे. त्या अशी गावकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व सांगण्या सांगतो, ही ही जी अवस्था झालेली आहे आमची, आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरम या या ठिकाणी तुम्ही आम्ही तुमच्या चॅनलच्या सगळ्या माध्यमातून दाखवलेलं आहे. तिथली इमारतीची जी दयनीय परिस्थिती झालेली आहे. आपण आरोग्य हे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे, हे सगळ्याला माहीत आहे. आपण इथं आरोग्य सुधारण्यासाठी येतो. आरो आपण आपलं इथं आपल्याला आपलं देह म्हणजे मृत्यू स्वीकारायला येत नाही या ठिकाणी, तर आपण या ठिकाणी आपलं आरोग्य जपण्यासाठी येतो. आणि ही जर दुरावस्था झाली, अशी परिस्थिती हे केवळ आणि केवळ आपल्या लोकप्रतिनिधी इथले आणि प्रशासन यांच्या संगनमतानंच हा खेळ होत आहे. हे गावकऱ्यावर आमच्यावर मजबूरन वेळ आलेली आहे. या ठिकाणी आम्ही हे जे उद्घाटन करण्याचं जे आम्हाला जे जिमे म्हणजे यावं लागलं, हे केवळ आणि केवळ त्यांच्या हलगर्जीपणामुळं, त्यांच्या उद्घाटनाच्या देखाव्यामुळं, प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधीचा या ठिकाणी आम्हाला निषेध तर करायचाच आहे. कारण आणि गावकऱ्याची पण याच्यामध्ये मला वाटते वस्तुस्थिती अशी आहे की गावकऱ्यांची पण चूक आहे, कारण वेळोवेळी आम्ही अशा कुठल्याही शासकीय यंत्रणेवर लक्ष न दिल्यामुळं हे गोष्टी आम्हाला आज भोगावं लागत आहेत या ठिकाणी.
बोलू नका, बोलू. मात वैद्यकीय अधिकारी आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. साहेब, काय परिस्थिती होती?
मी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा म्हणजे पावसाचं पाणी खूप जास्त गळत होतं आणि ती वरची सिलिंग कधी पण अंगावर पडण्याची भीती होती. तर आम्ही सगळे कर्मचारी व अधिकारी मिळून म्हणजे आम्हाला जीव धोक्यात टाकून ड्युटी करावी लागत होती इथं. तसंच इथं एक I L R नावाचं फ्रीज होतं, ज्याच्यामध्ये लसीकरण आम्ही साठवत होतो. ते पावसाच्या पाण्यामुळे बऱ्याच वेळेस खराब झालं, म्हणजे जवळपास आम्ही त्यांना सात आठ वेळेस दुरुस्त केलेलं आहे, पण ते परत परत खराब होत होतं. त्यासाठी आम्ही तिथं म्हणजे त्याला वाचवण्यासाठी म्हणून वरती एक ताडपत्री टाकून पाण्याचं पाणी अडवण्याचा प्रयत्न केला आम्ही तरी तर तरी पावसाचं पाणी सध्या जास्त असल्यामुळे त्या इमारतीला कधी पण पडण्याचा धोका निर्माण अजून पण आहे. त्याच्यामुळे या गावकऱ्यांच्या वतीने आज एका डिलिव्हरी झालेल्या लेडीज आणि त्यांच्या दोन दोन दिवसाच्या मुलाकडून उद्घाटन करून गावकऱ्यांनी नवीन बिल्डिंग चालू करून दिली. त्याबद्दल मी गावकऱ्यांचा धन्यवाद मानतो. आणि बाकी इथं नवीन बिल्डिंगमध्ये जे इथून पुढं जे सुविधा मिळायला पाहिजे त्या सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हे होते वैद्य वैद्यकीय अधीक्षक. त्यांनी असं म्हणलेलं आहे की पूर्ण गावकऱ्यांचं त्यांनी खूप खूप धन्यवाद असं सुद्धा मांडलेलं आहे. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी ताना शिवगावकर, नायगाव, नांदेड.
मी मरवाडीचे आहो. माझं नाव शेख सैलानी आलिशान आहे. माझी डिलिव्हरी बुधवारी साडेसात वाजता झाली दवाखान्यामध्ये मांजरमच्या जुन्या. तिकडं आम्हाला पाण्याचा लई त्रास होता. पाणी भरून लई पडला होता, आम्हाला बसावटा येणार झालता. तरी पण गावाले लोक सगळे आले, बघितले आणि नवीन हॉस्पिटलमध्ये आम्हाला आणले. माझ्या हातानं हॉस्पिटलचं नवीन उद्घाटन केले. गावकरी सगळेजण आलते. मला पाण्याचा त्रास होतं, कवा ते ढिपल्या पडला ते पावसानं, कवा पडतील काय नाही, तिचा मला त्रास होतो म्हणून इकडं आले नवीन हॉस्पिटलमध्ये. आणि माझ्या संग एक सासू सासरा नवरा आणि छोटंसं बाळ होतं आणि जन्मल्याला छोटं बाळ होतं. त्रास होतं म्हणून इकडं आणलं नवीन हॉस्पिटलमध्ये. गावकऱ्यांनी सगळेजण आले, त्यांचं धन्यवाद करते मी. त्यांनी माझ्या हातानं उद्घाटन केलं हॉस्पिटलचं. मी माझं कुटुंब सुखरूप आहोत. त्यांचं धन्यवाद गावकऱ्यांच्या सगळ्यांचं.